100 सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल कोटी कोटी धन्यवाद. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही आपल्या यूट्यूब फॅमिलीत पदार्पण केल्याबद्दल मी AMRUTA BHANDARI तुमचं मनापासून आभार व्यक्त करते. अशीच तुमची लाख मोलाची साथ कायम आमच्यासोबत असू द्या. अजून एकदा धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सकाळची मॉर्निंग रुटीन झाल्यानंतर पोरगीला ट्युशनला सोडायला तयारी करायची चालू झाली. नंतर तिला आवरलं, जरा तेल बिल लावलं, तेल लावून कंगवा बिंगवा फिरवला, मस्तपैकी पावडर लावली आणि जरासा कोंबडा पाडला, मस्तपैकी कोंबडा चांगला दिसतोय म्हणून. काय आमच्या पप्पांची आठवण लहानपणीची. तेवढ्यात म्हणली मला पण बघायचं आहे व्हिडिओमध्ये. बघ बाय म्हणलं, कर हाऊस पूर्ण. काय तर मग काय दोन बोटं दाखवून आपली चालू केली तिनं पण. मग काय तयार झालो आम्ही, निघालो. आणि इथं म्हणजे पळायचं सारखं दुड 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 पळल्याशिवाय तर आम्हाला बरं पडत नाही. पण तिथं गेल्यावर मॅडमचं आहे दुकान, पण गेलं की आधी दुकानात शिरत्यात, चावी सारली त्यात, चावी घेऊन आलो. मग काय मंदिरात गेलो बाय पहिल्यांदा, हनुमानजींचं दर्शन घेतलं, त्यांचं धन्यवाद केलं, त्यांना दोनदा तीनदा वाकून प्रणाम केला. म्हणलं तुमच्या साक्षीनं आपलं यूट्यूब चॅनल चालू तर केले, मग तुमची साथ कायम सोबत असू द्या. मग काय त्यांच्याबद्दलच सुकून मिळतोय हे सांगाल तो. तेवढ्यात जातीवंत डॉग दिसला, मग म्हणलं त्याला बी घ्या व्हिडिओमध्ये. आमचे हे पण येऊन बसले होते. काय रिटर्न जाताना तिला आणायला त्यांनी सांगितलं पण हनुमानजीने की मी तुझ्या सोबत आहे, तू काय काळजी करू नको. तेवढ्या मस्तपैकी वानरांचं दर्शन झालं. ट्युशनच्या मॅडमनी शेतातली त्यांच्या केळ दिली, घेतली आणि काव्या आली सोबत सोडायला पप्पांच्या सोबत. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा धन्यवाद व्हिडिओमध्ये.
भेटू नवीन.
तोपर्यंत काळजी घ्या. सीताराम हनुमान.